नमस्कार मित्रांनो, मला काही इथे जमत नाही कॅमेरा इकडे तिकडे करायला, म्हणजे फ्रंट आणि साईड व्ह्यूचं चालू चालूमध्ये करायला. पण खूप छान गरम वातावरण आहे, तापलेलं ऊन आहे आणि या ठिकाणी काही झाडं आहेत. इथे एक झाड आहे, इथे एक झाड आहे, इथे 2-3 झाडे आहेत. त्या पाठीमागं मोठं एक झाड आहे, ते तर खूप मोठं विस्तीर्ण आणि कोणी म्हणणार नाही हे 5 वर्ष 6 वर्षाचं झाड आहे फक्त. हे खूप मोठं झाड आहे आणि त्याचंच कलम आता ह्या इथे येते, पण जरा उभं गेलं आहे, ह्याला पसरायला जरा चान्स मिळाला आहे. आणि म्हणतात ही जी आहेत करंजाची झाडं आहेत. इथे एक आहे लाईनी, तिथे 1 2 3 4 5 झाडं आहेत तिथे. आणि करंजाच्या झाडांचं बोलतात मूळव्याधाला वापरतात याच्या बिया, करंजाच्या बिया. म्हणजे हे 11 बिया घ्यायच्या, 11 बियांच्या वजनाच्या डबल गुळ घ्यायचा आणि तो कुटून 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 त्याच्या गोळ्या बनवायच्या आणि त्या गोळ्या दररोज सकाळ संध्याकाळ एक एक खायची. मूळव्याधाला आराम पडतो असं माझे चुलते सांगतात मला, बऱ्याच वेळा त्यांनी सांगितलं. पण म्हणजे सांगण्याचा उद्देश वेगळा होता. ह्या इथे जे बदक, कोंबडी आणि हे विशेष करून म्हणजे पुण्यात ही समोर बालेवाडीची बिल्डिंग दिसते, इथं थोडा ब्रिज दिसतोय, तिथे येण्याचा मार्ग आहे. मस्त छान गार्डन, आतमध्ये हॉटेल. आणि हे त्यांनी असं शौक म्हणून पाळलेल्या कोंबडे विकत आणले ते आणि हे बाकीचे 5-6 कोंबड्या तयार केल्या ते घरीच. हा कोंबडा घरीच तयार केला आहे. एक कोंबडी होती ते तिथं समोर, ह्या इथे ही कोंबडी, ह्या कोंबडीची पैदास आहे पूर्ण. बाकीचे ही अंड्यावर बसवली होती, सेम त्यासारखं दुसरं झालंय. आणि ही बकऱ्या आहेत आतमध्ये, शेडच्या आतमध्ये बकऱ्या आहेत. हे त्यांना पिंजरे वगैरे तयार केले ते. हे ते कुत्रा पण होता, पण आता झोपलाय वाटतं. खूप शांत आहे तो पण, मस्त आहे यार. आणि सावलीत येऊन बसलोय मी. आणि ह्या इथे बसलोय मी मस्त. आता दुपारचे 2:30 वाजले ते, मी ऊन झाले म्हणून मस्त येऊन बसलोय सावलीत. कोणाकोणाला अशी म्हणजे आज सुट्टी हा माझी, कामाला 2 कामगार लावले ते. मित्राचं घराचं कलरचं काम चालू आहे.
त्यामुळे मी गेलो नाही आज. दोन कामगार कामाला लावलेत आणि आलो. मस्त घरी गरम होत होतं म्हणून येऊन बसलोय, सावलीत आराम करतोय. मित्राचे फोन पण येत होते, घरात कंटाळा आला होता. चला म्हणजे जरा सावलीत जाऊन बसावं. फुलं पडतात त्या डोक्यावर मध्ये मध्ये, हे अशी छोटी छोटी. ठीक आहे. कसं वाटतंय हॉटेलचा कोंबड्यांचा नजारा? मस्त उन्हामध्ये सावलीत बसल्याचा आनंद घेतोय मी. तुम्ही या कधी पुण्यात आल्यानंतर बाणेरजवळ जगदंब हॉटेल, जेवणाची खास सोय.